साहेबांनी आर्थिक मदत आम्हाला पाठवले. मी त्यांची आभारी आहे, मुख्यमंत्री साहेबाचे आभारी आहे. परंतु माझ्या मला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आर्थिक मदत स्वीकारत नाही. आणि जे पोलीस आहेत माझ्या मुलाला मारलेले, मारहाण करून माझ्या मुलाला मर्डर केल्यात, माझ्या मुलाचा खून केल्यात, जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना पकड करून त्यांना सगळ्यांना फाशीची सजा द्यायला पाहिजे गुन्हेगारांना. जेवढे पोलीस आहेत, जेवढे पोलीस त्याच्यातून गुन्हेगारी आहेत ना, तेवढ्यांना गुन्हेगारांना शिक्षा भेटायला पाहिजे.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारत नाही. जे मदत मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलेले आहे त्यांचा आम्ही रिस्पेक्ट करू, त्यांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभारी आहेत. पण आम्हाला न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारत नाही. आज फिर्याद देऊन बरेच दिवस होत आहेत, माझ्या भावाचा मृत्यू होऊन आता महिना उलटून जातोय. त्या पोलिसांवरती अजून गुन्हे नोंद होत नाहीत, त्यांच्यावरती FIR होत नाही, ते अजून एकदम फ्रीमध्ये फिरतायत. लवकरात लवकर त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजे. जे काही गुन्हेगारी असतील, ज्या लोकांनी माझ्या भावाचा खून केलेला असेल त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे 302 अंतर्गत आणि त्यांना कठोर शिक्षा भेटली पाहिजे.